सोलापूर पुणे महामार्गावर उजनी पाटी येथे दुचाकी घसरून एका पुरुषाचा जागीच मृत्यू. दिनांक 17 डिसेंबर 2024 रोजी सायंकाळी 8 वाजण्याच्या सुमारास सोलापूर पुणे महामार्गावर उजनी पाटी येथे हॉटेल हनुमानजवळ इंदापूरवरून घोटी, तालुका करमाळा येथे जात असताना दुचाकी क्रमांक MH 45 AW 1599 घसरून झालेल्या अपघातात दुचाकी चालकाच्या डोक्यास जबर मार लागून दुचाकी चालकाचा जागीच मृत्यू झाला असून सदर अपघातात मृत्यू झालेल्या पुरुषास वरवडे टोल प्लाझा येथील रुग्णवाहिकेमधून डॉक्टर महेंद्र ताकतोडे आणि रुग्णवाहिका चालक श्री मगंद भोसले यांनी टेंभुर्णी येथील शासकीय रुग्णालयात शवविच्छेदनासाठी दाखल केले असून या अपघाताची माहिती मिळताच वरवडे टोल प्लाझा येथील गस्ती पथक प्रमुख श्री विजय साळुंखे, गस्ती वाहन चालक बंडू गायकवाड, सहाय्यक श्री स्वप्नील शिंदे आणि मोडणी महामार्ग पोलीस मदत केंद्राचे प्रभारी अधिकारी श्री किरण अवताडे PSI साहेब आणि त्यांचे कर्मचारी तात्काळ घटनास्थळी दाखल झाले असून सदर अपघातात मृत्यू झालेल्या पुरुषाचे नाव श्री दिलीप सावतामाळी, वय 42 वर्ष, राहणार घोटी केम, तालुका करमाळा, जिल्हा सोलापूर असे असून या अपघाताची माहिती टेंभुर्णी पोलीस स्टेशन येथील अपघात विभागाचे अधिकारी श्री माळी साहेब आणि श्री तांबोळी साहेब यांना दिली असल्याची माहिती वरवडे टोल प्लाझा येथील गस्ती पथकाचे प्रमुख श्री विजय साळुंखे यांनी दिलेली आहे.